निनावी पक्षांवर कोट्यावधींची खैरात. पुन्हा पुन्हा निवडणूक आयोग आरोपीच्या पिंजऱ्यात. राहुल गांधींचा नवा फंडिंग बॉम्ब. मतचोरीच्या मुद्द्यावरून निवडणूक आयोगाला घेरणाऱ्या राहुल गांधींनी आता गुजरातमधील निनावी पक्षांना मिळणाऱ्या हजारो कोटींच्या फंडिंगवरून निवडणूक आयोगाला जाब विचारलाय. राहुल गांधींनी गुजरातमध्ये दहा नोंदणीकृत निनावी पक्षांनी गेल्या पाच वर्षात तब्बल चार हजार तीनशे कोटी रुपयांची देणगी घेतल्याची धक्कादायक माहिती एक्सवर पोस्ट केली आहे. त्यात भास्करच्या इन्व्हेस्टिगेशनचा अहवालही त्यांनी जोडलाय. या अहवालानुसार कोणत्या पक्षांना किती देणगी मिळाली पाहूयात. राहुल गांधींनी एक्सवर दिलेल्या माहितीनुसार लोकशाही सत्ता पार्टीला एक हजार पंचेचाळीस कोटींची, भारतीय नॅशनल जनता पार्टीला नऊशे बासष्ट कोटी, स्वतंत्र अभिव्यक्ती पार्टीला सहाशे त्रेसष्ट कोटी, तर न्यू इंडिया युनायटेड पार्टीला सहाशे आठ कोटी रुपयांची देणगी मिळाली. तसंच सत्यवादी रक्षक पार्टीला चारशे सोळा कोटी, भारतीय जनपरिषदला दोनशे एकोणपन्नास कोटी, सौराष्ट्र जनता पक्षाला दोनशे कोटी, जनमन पार्टीला एकशे तेहतीस कोटी, तर मानवाधिकार नॅशनल पार्टीला एकशे वीस कोटी आणि गरीब कल्याण पार्टीला एकशे अडतीस कोटी रुपयांची देणगी मिळाल्याचं समोर आलेलं आहे. rahul Gandhi सध्या बिहारमध्ये सोळा दिवसांच्या मतदार हक्क यात्रेवर आहेत आणि याच यात्रेदरम्यान काँग्रेस आणि राष्ट्रीय जनता दलाच्या नेत्यांनी मतदार यादीतील अनियमितता आणि मतचोरीवरून निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले आहेत. त्यातच राहुल गांधींनी गुजरातमधील निनावी पक्षांना मिळालेल्या निधीवरून निवडणूक आयोगाच्या नाड्या आवळल्या आहेत. गुजरातमध्ये असे काही निनावी पक्ष आहेत ज्यांची नावं कुणीही ऐकलेली नाहीत, मात्र त्यांना चार हजार तीनशे कोटी रुपयांच्या देणग्या मिळाल्या आहेत. या पक्षांनी फार कमी वेळा लहान मोठ्या निवडणुका लढवल्या आहेत किंवा त्यावर पैसे खर्च केले आहेत. हे हजारो कोटी रुपये कुठून आले? हे पक्ष कोण चालवतंय? हे पैसे कोण देतंय? पैसे कुणाच्या खिशात जातायत? निवडणूक आयोग याचा तपास करणार आहे का? निवडणूक आयोग तपास करण्याआधी प्रतिज्ञापत्र मागणार आहे का, की थेट कायदाच बदलेल जेणेकरून हा डेटा देखील लपवता येईल? rahul Gandhi, विरोधी पक्षनेते.
राहुल गांधींसह विरोधकांनी सत्ताधाऱ्यांसह निवडणूक आयोगावर मतचोरीचे आरोप केले. मात्र आयोगाकडून मतचोरीवर समाधानकारक उत्तर देण्यात आलेलं नाही. त्यामुळे देशभरात निवडणूक आयोगाच्या विरोधात विरोधकांनी रान उठवलंय. अशातच राहुल गांधींनी गुजरातमधील निनावी पक्षांना मिळालेल्या हजारो कोटींच्या निधीचा नवा मुद्दा उपस्थित करून सत्ताधाऱ्यांना घेरलंय. राहुल गांधींनी पुरावे देत जरी हे आरोप केले असले तरी या पक्षाला कोट्यावधींची देणगी देणारे कोण आहेत? निष्क्रिय राजकीय पक्षांना कोट्यावधींची देणगी कशासाठी? आयोग या पक्षांची चौकशी करणार का?